तर Sunil Tatkare बोलतायत, थेट जाऊयात.
रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या जवळ
चला सुरू करा.
झालं सर, स्टार्ट करा.
माढाच्या संदर्भामध्ये आज जरूर त्या ठिकाणी चर्चा होती. माननीय रामराजे नाईक निंबाळकर, संजीव नाईक निंबाळकर, फलटण आणि खटावमधील प्रमुख सहकारी आमदार दीपक चव्हाण यांच्याजवळ राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, प्रांताध्यक्ष म्हणून मी, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, आम्ही प्रदीर्घ त्यांच्याजवळ चर्चा त्या ठिकाणी केली आणि एकंदरीत महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे समर्थपणाने कसं उभं करता येईल या दृष्टिकोनातून आमची चर्चा त्या ठिकाणी झाली. देवेंद्रजींच्या जवळ या संदर्भामध्ये सुद्धा संपर्क त्या ठिकाणी झाला आणि मला विश्वास आहे की एक दोन दिवसात हे सारं त्या ठिकाणी सुरळीत होईल. इतर जागांच्या बाबतीमध्ये सुद्धा आज आम्ही चर्चा करतो आहोत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघातला सुद्धा आम्ही आढावा घेतला. इलेक्शन कॅम्पेन या संदर्भामध्ये सुद्धा मी काही पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबईमध्ये त्या ठिकाणी बोलवलेली आहे आणि एकंदरीत तिसऱ्या टप्प्याचं नोटिफिकेशन आज निघालं, त्यामुळे त्या टप्प्यामध्ये येणाऱ्या बऱ्याचशा ज्या लोकसभा निवडणुका आम्ही लढतो आहोत त्याचा त्या ठिकाणी अंतर्भाव आहे. या सगळ्याचं नियोजन करण्यासाठी त्या ठिकाणी ती बैठक होती.
सर, नाशिकच्या जागेचा अद्यापही तिढा सुटलेला नाहीये.
सर, हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे हाँ, मुद्दे को लेकर बैठक थी, इस बारे में बताएं.
अरे एक सेकंड, मराठी होऊन द्या ना.
माढा हो या नासिक की सीट हो, उसको लेकर क्या चर्चा हुई और अब कैंपेन को लेकर क्या सोचा?
देखिए, मैंने यहाँ पे बताया कि माढा के सीट के बारे में अभी रणजीत सिंह निंबालकर की जगह कैंडिडेट तो वहाँ पे अनाउंस हो गया है. हमारे वरिष्ठ नेता रामराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, संजीव जी निंबाळकर और हमारे सारे साथी फलटण और मान खटाव के वहाँ पे आए थे. खुद हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा, कार्याध्यक्ष प्रफुल्ल भाई, स्वयं मैं, उनके साथ प्रदीर्घ हमने वहाँ पे चर्चा की. मुझे लगता है कि एक दो दिन में वहाँ पर जो कुछ कैंपेनिंग है वो हो जाएगा. नासिक के बारे में हमने आपस में बात की है. मुख्यमंत्री जी, उप मुख्यमंत्री जब आएंगे तब नासिक और और जो कुछ सीटें रह चुकी हैं उसके बारे में वहाँ का निर्णय हो जाएगा.
सर, नाशिकच्या जागेचा अद्याप तिढा सुटलेला नाहीये, यावरती आज काही चर्चा झाली का?
आज आमच्याच अंतर्गत काही चर्चा त्या ठिकाणी जरूर झालेली आहे. यापूर्वी सुद्धा आदरणीय अमितभाई शाह यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा त्या ठिकाणी झालेली होती. मला असं वाटतं आज उपमुख्यमंत्री दौऱ्यावरती आहेत, मुख्यमंत्री सुद्धा आज उपलब्ध नाहीत, पण एक दोन दिवसात या विषयावरती बसून पूर्णपणाचा निर्णय त्या ठिकाणी होईल. इतरही जागांच्या वरती का उमेदवार घोषित करायचे आहेत महायुतीचे, भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा शिवसेनेचे असतील, त्या त्या पक्षाचे नेते त्या संदर्भातला निर्णय घेतील. धन्यवाद.
Sharad पवारांनी काल मूळ मूळ पवारांनी.
तर आजच्या बैठकीत माढ्याच्या जागेबाबत चर्चा झाली असं Sunil Tatkare यांनी स्पष्ट केलंय. नुकतंच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि एक ते दोन दिवसात पूर्ण संभ्रम दूर होईल असं सुद्धा तटकरे म्हणतायत. नाशिकबाबतही आज देवगिरीवर चर्चा झाली असं सुद्धा त्यांनी सांगितलं. शिंदे फडणवीसांशी चर्चा करून नाशिकचा तिढा सुटेल असं सुद्धा Sunil Tatkare म्हणतायत.
तर महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहण्याबाबत आजच्या बैठकीत चर्चा झाली आहे आणि या संदर्भात एक ते दोन दिवसात पूर्ण संभ्रम दूर होईल असं Sunil tatkare यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. नाशिकच्या जागेसंदर्भात सुद्धा चर्चा झाल्याचं त्यांनी म्हटलंय. शिंदे फडणवीसांशी चर्चा करून नाशिकचा तिढा लवकरच सुटेल असं सुद्धा Sunil tatkare म्हणतात.